जय जय राम कृष्ण हरे.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम
जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण.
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 जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम
हरे जय जय राम कृष्ण.
जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण हरे जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण. राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम.
रूप पाहता लोचने सुख झाले हो
साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, माधव बरवा, तुहा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण,
जय जय राम
जय जय राम कृष्ण,
जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण, राम कृष्ण हरे, जय जय राम,
जय जय राम हरे, जय जय राम राम हरे, जय जय राम,
जय जय राम.
आपुलिया हिता जो असे जागता,
आपुल्या हिता जो असे जागता, हिता जो असे जागता.
आपुलिया हिता जो असे जागता.
धन्य माता पिता तयाचे या,
धन्य माता पिता तयाचे या, धन्य माता पिता तयाचे या.
आपुल्या हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो असे जागता,
आपुल्या हिता जो असे जागता.
आपुलिया हिता जो असे जागता.
धन्य माता पिता तयाचे या,
धन्य माता पिता तयाचे, धन्य माता पिता तयाचे.
कन्या पुत्र होती जी सात्विका,
कन्या पुत्र होते जय सात्विक,
कन्या पुत्र होती जी सात्विक.
कन्या पुत्र होते जय सात्विक.
तयाचा अनेक वाटे देवा,
तयाचा अनेक वाटे देवा, तयाचा अनेक वाटे देवा.
गीता भागवत करीते श्रवण,
गीता भागवत करीते श्रवण,
गीता भागवत करीते श्रवण.
गीता भागवत करीते श्रवण.
अखंड चिंतन विठोबाचे,
अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे.
कन्या पुत्र होती जी सात्विक,
कन्या पुत्र होते
कुळे कन्या पुत्र होती जी सात्विक.
कुळे कन्या पुत्र होते जे सात्विक.
तयाचा रेख वाटे देवा.
तयाचा रेख वाटे देवा, तयाचा रेख वाटे देवा.
का म्हणे मज घडो त्यांचे सेवा.
म्हणे मज घडो त्यांची सेवा.
का म्हणे मज घडो त्यांचे सेवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
माझ्या दैवा पार नाही.
अरे माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही.
का म्हणे मज घडो त्यांचे सेवा.
म्हणे मज घडो त्यांची सेवा.
का म्हणे मज घडो त्यांचे सेवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
माझ्या दैवा पार नाही.
तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुळे कन्या पुत्र होते जे सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुळे कन्या पुत्र होते जे सात्विक.
तयाचा रेख वाटे देवा.
तयाचा रेख वाटे देवा, तयाचा रेख वाटे देवा.
विठोबा रखुमाई.
हो बार कुमार,
जय विठोबा रखुमाई.
हो बार कुमार,
जय विठोबा रखुमाई.
हो बार कुमार,
जय विठोबा रखुमाई.
हो बार कुमार,
विठोबा रखुमाई.
हो बार कुमार.
जय. पाहुणे आला एवढ्या लांब.
ओ थांब थांब. आपुली आहे ता जो असे जागता, आपुली आहे ता जो असे जागता.
आपुलिया गीता जोसे धागता. आपुलिया गीता जोसे धागता.
आपुली आहे ता जो असे जागता, आपुली आहे ता जो असे जागता.
आपुलिया गीता जोसे धागता. आपुलिया गीता जोसे जागता.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया कुळी कन्या पुत्रा होती जे सात्विका, कुळी कन्या पुत्रा होती जे सात्विका.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक.
तयाचा हार वाटे देवा आ
तयाचा हरिख वाटे देवा, वाटे देवा, वाटे देवा, तयाचा हरिख तयाचा अधिक वाटे देवा, तयाचा अधिक वाटे देवा, तयाचा अधिक वाटे देवा. हरे
आपुलिया हिता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळे कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीते श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरीही माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. पांडुरंगा करू प्रथम नमन.
करू नमो नमो
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संताचे या.
दुसरे चरणा संताचिया, दुसरे चरणा संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
विठाला विठाला विठाला.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, ते जीवन दुसरी चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. तपो ज्ञान वैराग्यम भक्ती स्वरूपम सदालंकृतम साधु संन्यास योगम मुख्य वेशी वेदांत शास्त्रार्थ नित्यम नम नारायण गिरी परब्रह्मम स्वरूपम. शरण शरण हनुमंता.
शरण शरण हनुमंता.
शरण शरण हनुमंता.
शरण हनुमंता.
तुम्हारो रामदूता, तुम्हारो रामदूता.
तुम्हारो रामदूता, तुम्हारो.
शरण शरण हनुमंता, तुम्हारो रामदूता, तुम्हारो रामदूता, तुम्हारो रामदूता.
तुम्हारो रामदूता, तुम्हारो रामदूता, तुम्हारो रामदूता.
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. अभंग ला सुरुवात करण्यापूर्वी परिहार देणं गरजेचं आहे. आज आपण इथं कशाच्या निमित्तानं आपण इथं आलो हे महत्वाचं सांगणं महत्वाचं आहे. आज स्वर्गवासी श्यामराव भगवान जाधव यांच्या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त आपण इथं हजर राहिलो. कोणतं तरी नातं आमचं तुमचं होतं म्हणून आपण इथं आलो, कारण पूर्वी जन्मीचं काहीतरी संस्कार काहीतरी आपलं नातं, कोण कुठं जन्माला येतो, कारण आपलं काहीतरी बॉन्डिंग असल्याशिवाय कुठं काय जन्माला येत नाही. नाहीतर इथला माणूस अमेरिकेत जन्माला आला असता. कारण पूर्वजन्माचं काहीतरी संस्कार असल्यामुळं आम्ही तुम्ही नाती गोती. कारण प्रथम पूजावा गणपती, धन्य ती भारतीय संस्कृती, शेषाच्या हाती धरतीची गती, ज्ञानेश्वरांनी चालवल्या भिंती, अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, होऊन गेले रती महारथी, शिंपल्यातून निघती मोती, सर्वच ईश्वराच्या हाती, तोच जुळवतो नाती गोती. म्हणजे आम्ही तुम्ही इथं कोणत्या निमित्तानं आलो की नाती गोती कोण ईश्वर ठरवत असतो, आपण फक्त निमित्त कारण आहे. आणि आज प्रथम पुण्यस्मरण असणारे स्वर्गवासी शामराव भगवान जाधव. आणि खरं पाहिलं एक वर्ष होऊन गेले, मला असं निदर्शनास आलं की यांना एक वर्ष ज्यावेळी झालं त्यामुळे आजार म्हणजे कामिनी रक्तात गेली, पण यांनी खर्च भरपूर केला. कारण लीलावती हॉस्पिटल मुंबई महिनाभर, कारण 52 लाखापर्यंत खर्च आणि एवढे नात खर्च येणं आणि संघर्ष एवढा केला आणि एवढ्या सगळ्या रिलेशन नातीगोतीतल्या लोकांनी सपोर्ट करून, पण एवढं संकट येऊन सुद्धा, संकट आल्यानंतर देवाला विसरणारे अनेक आहेत. माझ्यासारखा बहादर सुद्धा संकट आलं की देवाला विसरतो, बायको नीट बोलली नाही तरी विसरतो, देव बिव काय नाही, माझ्या मनासारखं झालं पाहिजे असं म्हणतो. पण अनेक संकट, एवढा दुःखाचा डोंगर असताना सुद्धा त्यांचा मुलगा सुमित शामराव जाधव जेवत असताना सहज मग आई म्हणाली, अरे कीर्तन बिर्तन नको, लय खर्च झालाय, एवढा डोंगर झालाय कर्जाचा, अगोदर आपल्याला कर्ज फेड नाही. मुलाचं बोल, नाही नाही, माझ्या वडिलांच्या पुण्यतिथीला कीर्तन झालंच पाहिजे. अंतरंगातला भाव, अंतरंगातला भाव, देव काय पाहतो? अंतरंगातला शुद्ध भाव पाहतो, अंतरंगातली तळमळ पाहतो. त्या मुलाची जेवत्या ताटावर एक घास खाल्ला नाही तर उठला आणि मामाला फोन केला. नंतर मामा म्हणाले, काय मुलगा दुसरा हट्टच करत नाही, वाईट तरी हट्ट करत नाही ना, चांगलाच हट्ट करतोय ना, मग हो द्या मी खर्च करतो. आणि ही मला अनावधान आलेली तारीख माझे परममित्र मारुती सूर्यवंशी गोडसवाडीकर आणि त्यांचं परममित्र बाबासो तावरे यांच्याकडून ही कीर्तन सेवा मला मिळाली. आणि खरं कीर्तनाचं नियोजन ज्यांच्यामुळे झालं ते मुलगा स्वर्गवासी शामराव भगवान जाधव यांचा सुमित शामराव जाधव यांच्यामुळे हा योग आलाय. कुणामुळे तरी काहीतरी घडत असतं, कारण घडण्यासाठी हे ज्या घरामध्ये कीर्तन भजन होतात ते घर साधं सुद्धा नसतं. ते घर कसं असतं? भाग्यवंताचं घर असतं.
भाग्यवंत घरी भजन कीर्तन,
भाग्यवंता घरी भजन पूजन.
भाग्यवंत घरी भजन कीर्तन.
भाग्यवंता घरी भजन पूजन.
त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन.
त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन.
आ भाग्यवंता घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन,
भाग्यवंता घरी भजन पूजन,
त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
मानवी जन्मात आल्यानंतर आपलं जर कल्याण करून घ्यायचं असेल तर आपली त्या प्रभू रामानं आपली वाट पाहिली पाहिजे, त्या विठ्ठलानं आपली वाट पाहिली पाहिजे. आणि विठ्ठल किंवा प्रभू रामचंद्र वाट कधी पाहतो तर ज्या घरामध्ये भजन कीर्तन चालतं, त्या कीर्तन भजन जिथं चालतं तिथं. आणि हा योग ज्यांच्यामुळे आहे आला सुमित, हा सुमितच्या हृदयामध्ये देवाविषयी किंवा परमार्थाविषयी पाची पांडव सुद्धा किती संघर्ष सहन करावा, देव त्याच्या बरोबर आहे, ते देव त्याच्या बरोबर आहे, त्याला किती संघर्ष करावा लागला, पण संघर्षात सुद्धा पाची पांडव देवाला विसरत नव्हते.
पाहते पांडव अखंड वनवासी, पाहते पांडव अखंड वनवासी, परित्या देवाची आठवीती, आठवीती, परित्या देवाची आठवी.
पाहते पांडव अखंड वनवासी, पाहते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवाचे आठवी, परी त्या देवाचे आठवी.
पाहते पांडव अखंड वनवासी,
पाहते
पाची पांडव असून सुद्धा देवाला विसरत नव्हते. आणि हा सुमित सुद्धा स्वर्गवासी शामराव भगवान जाधव यांच्या हृदयामध्ये देवाविषयी तळमळ आणि जन्माला आलेल्याचं आपलं कल्याण करून घ्यायचं असेल तर हृदयात आपल्याला देवाविषयी तळमळ पाहिजे. पाची पांडवा किती संकट देव असून सुद्धा येत होती, पण देवाला कधी विसरत नव्हते. असे असणारे सुमित शामराव जाधव, त्यांचा भाऊ विराज शामराव जाधव, पत्नी सुनीता शामराव जाधव आणि स्वर्गवासी शामराव भगवान जाधव यांची आई पारुबाई भगवान जाधव, वडील भगवान कृष्णा जाधव, आजोबा गोपाळ फडतरे, आजी भागीरथी गोपाळ फडतरे आणि बहीण आशाताई, राणीताई आणि तारुबाई या बहिणी, असा जाधव परिवार. आणि आज आपल्या या मंडप डेकोरेशन साऊंड सिस्टीम जे आहे मोरिया सिस्टीम साऊंड सिस्टीम दहिवडी यांनी सुंदर असा आवाज आणि खऱ्या अर्थानं कीर्तनकार हा डल जरी असला तर सिस्टीमवर उचलला जातो, त्या सिस्टीमसाठी पहिल्यांदा टाळ्या होऊन द्या. आणि माळशिरसवरनं दोन रत्न आलेत गाणारे सुद्धा, पण विनयकरी नसल्यामुळे एक रत्न विनयकरीसाठी अडकला, तरी हरिभाव यांचं विठ्ठल शिंदे यांचं सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजेत. विठ्ठल शिंदे हे माझ्याबरोबर साथीला असतात. सुंदर असे त्यांचं माळशिरसमध्ये काकडा भजन कीर्तन हरिपाठ, ज्याचा हरिपाठ कीर्तन पाठ आहे आणि कीर्तनकारावर नजर आहे असाच आपण साथीला निवडतो. आणि ह्याच्यामध्ये हे आपले बाबा जगदाळे सुद्धा एवढे तज्ञ की कीर्तनकारानं नुसतं बोललंच पाहिजे, अचूक असं प्रमाण, अचूक गोळ्या. बस सैनिकानं काय केलं पाहिजे, सैनिकानं डोळं आणि बंदूक रोखून ठेवले पाहिजे, शत्रू दिसल्या की शाव अशा गोळ्या झाडल्या पाहिजे. असे रत्न हित 3 आणि 1 4 आणि मृदुंगाचार्य विशारद मृदुंगाचार्य आपल्या बरोबर प्रत्येक कीर्तनाला असतात. आमचे कुळवाडीचे गोरख जाधव हे सुद्धा विशारद मृदुंगमणी आहेत आणि त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि तुम्ही आम्ही श्रोते सगळे, कारण माझी बायको ऐकत नाही हो, माझी बायको ऐकत नाही. बायको म्हणली काय सारखं सारखं तुमचं हेच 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 ऐकायचं, पण तुम्ही सुद्धा भाग्यवान आहे, इथं मंडपात आलाय, धर्म मंडपात आलाय, कीर्तन श्रवणाचा लाभ घेताय आणि कीर्तन ऐकायला 2 तास का होईना पण वेळ काढली, कशाच्या का निमित्तानं माझं तुम्ही ऐकून घेणार आहे. बायको ऐकत नाही पण तुम्ही ऐकता, हे काय कमी आहे का? त्यासाठी तुमच्यासाठी तुम्ही टाळ्या आणि मी सुद्धा टाळ्या वाजवतो.
आणि असे असणारा जाधव परिवार साऊंड सिस्टीम, पुन्हा एकदा साऊंड सिस्टीमसाठी दहिवडी मोरया साऊंड सिस्टीमसाठी टाळ्या होऊन द्या. आणि आता 5 मिनिट 10 मिनिटं कीर्तनाला अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी निरहारी सत्संग यांचे अस्मिता राजेंद्र चव्हाण तोंडले जाधव परिवारांना आशीर्वाद देतील आणि नंतर आपण कीर्तनाला सुरुवात करूया. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अस्मिता राजेंद्र चव्हाण यांनी लवकर माईक संग संपर्क साधून.
साध संगत जी बड़े प्यार से कहना।